भव्य उड्डाणपूल, विस्तीर्ण रस्ते, सुसाट वंदे भारत आणि मेट्रो, वायुवेगानं धावणारी बुलेट ट्रेन, त्यानंतर आता भारतात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ती हायपरलूप तंत्रज्ञानाची. पण तुम्हाला माहिती आहे का, सार्वजनिक वाहतुकीसाठी भारतात हायपरलूप तंत्रज्ञान प्रभावी ठरेल हे जगाला सांगणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. लवकरच भारतात हायपरलूप तंत्रज्ञानावर संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जागतिक स्तरावरील स्पर्धा आयोजित केली जाते. हे आशादायी चित्र पाहता भारतात हायपरलूपचं भविष्य नेमकं काय हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. भारतात हायपरलूपची चर्चा सर्वप्रथम सुरू झाली ते महाराष्ट्र सरकारनं 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यकाळात केलेल्या एका MOU नंतर. सार्वजनिक वाहतुकीसाठी हायपरलूप तंत्रज्ञानाचा वापर करण्यास कोणत्याही सरकारनं मान्यता देण्याची ही जगातील पहिलीच वेळ ठरली. संपूर्ण जग याकडे आश्चर्यानं पाहत होतं. त्यावेळी मुंबई आणि पुणे दरम्यान हायपरलूप प्रकल्प उभारण्यात येणार अशी चर्चा झाली. यासाठी व्हर्जिन हायपरलूप कंपनीसोबत करार देखील करण्यात आला होता. मात्र महाविकास आघाडी सरकार आलं. महाविकास आघाडी सरकारनं हा प्रकल्प जगभरात कुठेही न झाल्यानं रद्द केला. याचवेळी IIT मद्रासमध्ये मात्र फेब्रुवारी 2025 मध्ये भारत हायपरलूप तंत्रज्ञान सज्ज ट्रॅकसह जागतिक पातळीवरील स्पर्धकांना व्यासपीठ निर्माण करून देतोय. 410 मीटरची हायपरलूप व्हॅक्यूम ट्यूब म्हणजेच track Thaiyur Indian Institute of Technology Madras येथील डिस्कवरी कॅम्पसमध्ये सप्टेंबर पर्यंत तयार होईल. यासह भारतातील हे तंत्रज्ञान हायपरलूप संशोधनासाठी जागतिक केंद्र बनेल असा विश्वास IIT मद्रासनं व्यक्त केला आहे. भारत आणि आशियातील पहिला हायपरलूप चाचणी ट्रॅक IIT मद्रासच्या 163 एकर डिस्कवरी कॅम्पसच्या बाहेरील थायूर येथे तयार करण्यात आला आहे. भारतीय रेल्वे मंत्रालय हे IIT Madras येथील या हायपरलूप तंत्रज्ञान विकसित उपक्रमाचं प्रमुख भागीदार आहे. यासोबतच आर्सेलर मित्तल आणि AMNS India हे पोलाद साहित्य, अभियांत्रिकी, डिझाईन आणि प्रकल्प व्यवस्थापन कौशल्य प्रदान करत आहेत. या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून आता भारत जागतिक स्पर्धेसाठी हा हायपरलूप ट्रॅक सज्ज होतो आहे. IIT Madras April 2025 मध्ये जागतिक महाविद्यालयीन स्पर्धेचं आयोजन करणार आहे. या जागतिक महाविद्यालयीन स्तरीय स्पर्धेत जगभरातील महाविद्यालयांना त्यांनी विकसित केलेल्या हायपरलूप तंत्रज्ञानासह स्पर्धेत सहभागी होण्याचं आमंत्रण देण्यात येईल. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात ही स्पर्धा घोषित करण्यात आली आणि एप्रिल 2025 मध्ये या स्पर्धा भारतात होतील. भारतातील काही टीमसह युरोपमधील आणि इतर देशातील 3 ते 4 संघ यामध्ये सहभाग नोंदवतील.
जगातील सर्वाधिक लांबीचा व्हॅक्युम ट्यूब ट्रॅक तयार असेल. या ट्रॅकवर जगभरातून आलेल्या सहभागी टीमचे पॉड धावतील अशी माहिती IIT मद्रासनं दिली आहे. अशा स्पर्धेचं आयोजन करणारा भारत हा जगातील पहिलाच देश आहे. आज आत्मनिर्भर भारतचा नारा देत असतानाच भारतानं पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणीसाठी लागणाऱ्या घटकांची निर्मिती देखील भारतातच करण्याचा निर्धार केला. त्यानुसार विविध प्रकल्प उभारणीसाठी लागणारे सुटे घटक आणि प्री लॉन्चिंग घटक हे भारतातच तयार होतात. प्रामुख्यानं कोरोनानंतर यामध्ये सर्वाधिक प्रगती पाहायला मिळाली. भारतातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प साकारात असतानाच या प्रकल्पासाठी लागणारे सर्व प्री लॉन्च घटक हे भारतात तयार होत आहेत. मेट्रो प्रकल्प, उड्डाण पूल हे देखील आता पूर्णतः भारतीय अभियांत्रिकी कौशल्यावरच आकारात येत आहे. यामुळे भारतात मोठ्या प्रमाणावर कौशल्यपूर्ण रोजगारांची निर्मिती झाली आहे. Bullet train, high speed rail transit, monorail, maglev अशा विविध प्रवासी वाहतूक पर्यायांमध्ये हायपरलूप आणि ट्यूब ट्रान्सपोर्ट या वेगवान प्रवासासाठी जगभरात चर्चेत असणाऱ्या प्रणाली आहेत. त्यापैकी ट्यूब ट्रान्सपोर्ट हायपरलूपसाठी जगातील सर्वात मोठा ट्रॅक आता IIT Madras म्हणजेच भारतामध्ये तयार होतोय. भारतात हे तंत्रज्ञान पुढील 4 ते 5 वर्षात प्रगती करेल असा विश्वास IITतील तज्ज्ञ व्यक्तींनी व्यक्त केलाय. भारतीय रेल्वेने देखील पुढाकार घेऊन या तंत्रज्ञानाच्या विकासासाठी योगदान देण्यास सुरुवात केली आहे. आपल्या देशात हायपरलूपसाठी परदेशातून जे प्रस्ताव आले ते जास्ती व्यवहार्य नाहीत, आर्थिकदृष्ट्या देखील ते महागडे आहेत. त्यामुळे ही प्रणाली भारतातच तयार करून भारतीयांसाठी वापरात आणणं हेच सर्वाधिक फायदेशीर आणि कमी खर्चिक असेल. युरोप, नेदरलँड या देशांनी देखील हायपरलूप तंत्रज्ञानावर संशोधन आणि विकास केला. टेस्ला आणि स्पेसएक्सने व्हर्जिन हायपरलूपची पहिली चाचणी 9 नोव्हेंबर 2020 मध्ये अमेरिकेतील लास वेगास येथे 500 मीटरच्या ट्रॅकवर एका पॉडच्या आधारे घेतली होती. मात्र पुढे हा अत्यंत खर्चिक म्हणून प्रकल्प बारगळला. तर 2025 मध्ये आज भारतानं स्वतःच हे तंत्रज्ञान विकसित करून फेब्रुवारी 2025 मध्ये जागतिक पातळीवर हायपरलूप ट्रॅकसह जागतिक स्पर्धकांना चाचणीसाठी भारतानं आमंत्रण दिले. ही बाब भारताच्या आधुनिक वाहतूक व्यवस्था उभारणीसाठी नक्कीच आशादायी अशी आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.